सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव येथील एका तरुणाने मिस लारा रवीना गुरु या नावाने असलेल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून रील्समधील महिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला असे विचारते. त्यावर शेगाव येथील राहणारा गणेश नारायण खंडारे यांनी महापुरुषाबद्दल अवमानकारक व आक्षेपार्ह कमेंट केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी गणेश खंडारे या व्यक्तीवर शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की मिस लारा रवीना गुरु यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला अशी विचारणा करणाऱ्या महिलेचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्यावर खंडारे या व्यक्तीने आक्षेपार्ह व अवमानकारक कमेंट केली होती. त्यावर गणेश खंडारे यांनी जातीय तेढ निर्माण केल्याचा प्रयत्न केला. हा प्रकार घडल्यानंतर निलेश संजय निंबाळकर यांनी शेगाव पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे पंचवीस दोन हजार चोवीस कलम पाचशे पाच ऑब्लिक दोननुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आयरे साहेब करीत आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.